जय देव जय देव जय गणेश देवा, पुत्र धन विद्यांचा सुख ठेवा. जय देव जय देव जय गणेश देवा, पुत्र धन विद्यांचा सुख ठेवा. तू सुख करता तू दुःख हरता विघ्नेश्वर मोरया, अंगारिका संकष्टी चतुर्थी भक्तास पावता. तू सुख करता तू दुःख हरता विघ्नेश्वर मोरया, अंगारिका संकष्टी चतुर्थी भक्तास पावता. शूर्पकर्णा तू गजवदना तू सुखकारक, संकटकाळी भक्तास तारण्यास धावता. जय देव जय देव जय गणेश देवा, पुत्र धन विद्यांचा सुख ठेवा. पंचप्राणांच्या ज्योती ओवाळी गणेशा, षड्रिपुने आले शरण चरणी ठाव द्यावा. कुविचार जाळुनी अहंकार लोप पावला, सत्कर्माची धरुनी कास आशीर्वाद द्यावा. जय देव जय देव जय गणेश देवा, पुत्र धन विद्यांचा सुख ठेवा. नामस्मरणाचा महिमा उपासना साधी, जन्ममृत्यूचा फेरा चुकवी संकीर्तनात. तमगुणांची माया अर्पिता धन्य झाले, देहभान विसरून गेले रंगून कीर्तनात. जय देव जय देव जय गणेश देवा, पुत्र धन विद्यांचा सुख ठेवा. गाऊ तुझीच कीर्ती चरणी नमो माथा, आले शरण देवा गणेश तूच तारक तात्रा. पूजा अर्पुनी तव चरणी वाहते पुष्पांजली, दुःख निवारक तू सकलांचा सुखदाता. जय देव जय देव जय गणेश देवा, पुत्र धन विद्यांचा सुख ठेवा. जय देव जय देव जय गणेश देवा, पुत्र धन विद्यांचा सुख ठेवा. बोला गणपती बाप्पा मोरया. ही आरती आपल्याला पाठवली होती रोहिणी अमोल पराडकर मॅडम यांनी, राहणार कोल्हापूर. धन्यवाद.